को शहाऐंशी झिरो बत्तीस निरा. तर ह्या जातीचे काय गुणधर्म आहेत, काय आहेत ह्याच्याबाबत थोडक्यात माहिती पाहू. हीच जात तुम्ही जर बघितली तर आडसाली, पूर्व हंगामी आणि सुरू या तिन्ही हंगामासाठी ही जात मित्रांनो शिफारसीत आहे. या तिन्ही हंगामासाठी जात शिफारसीत असल्यामुळं वर्षभर तुम्ही जूनपासून ते फेब्रुवारीपर्यंत कधीही या जातीची लागवड करू शकता. ती जात तुम्हाला बारा महिन्यापासून सोळा अठरा महिन्यापर्यंत जरी शेतामध्ये राहिली तरी तोडणीसाठी चालते. ऊसाला तुरा ह्या जातीमध्ये लेट येतो. ह्याच्यामध्ये जर तुम्ही तिचे वैशिष्ट्य बघितली तर उशिरा परिपक्व होणारी मिडलेट हंगामातली ही जात आहे. तिन्ही हंगामासाठी या जातीची शिफारस आहे. ऊस आणि साखरेचे उत्पादन दोन्हीचे उत्पादन ह्याच्यामध्ये आपल्याला चांगलं मिळतं. फुटवे ह्या जातीमध्ये जर बघितले तर फुटव्यांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. चांगल्या पद्धतीने फुटवे या जातीमध्ये येतात आणि खोडवा या जातीचा खूप चांगल्या पद्धतीने फुटत असल्यामुळं बरे बऱ्यापैकी पश्चिम महाराष्ट्रामध्ये या जातीला प्रेफरन्स दिला जातो. त्याचसोबत कानी हा जो रोग आहे, ह्या कानी या रोगा रोगासाठी पण या ही जात थोडी प्रतिकारक्षम आहे. तर म्हणून या जातीची लागवड खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी करतात. आता शहाऐंशी झिरो बत्तीसचा इतिहास काय आहे? शहाऐंशी झिरो बत्तीस ही जर तुम्ही जात मित्रांनो पाहिली तर ती एकोणीसशे शहाण्णव साली आली आणि महाराष्ट्रात जवळपास दोन हजार सालापासून तिचा चांगल्या पद्धतीने प्रसार झाला. आज जर आपण पाहिलं तर जवळपास वीस ते पंचवीस वर्ष झाली ही जात शेतकऱ्यांच्या मध्ये पॉप्युलर आहे. पंचवीस वर्षापासून ह्या जातीला एकही टक्कर देणारी जात कुठली तयार झाली नाही. बऱ्याच जात बऱ्याच जाती आल्या, बऱ्याच जाती काळाच्या ओघात निघून गेल्या, पण शहाऐंशी झिरो बत्तीस पंचवीस सव्वीस वर्ष शेतकऱ्यांना सेवा देते. ही जात तुम्ही जर बघितली तर ही जात तयार कुठं झाली तर ही जात तयार झाली ऊस प्रजनन संस्था कोईमतूर इथं डॉक्टर भाग्यलक्ष्मी ह्या या जातीच्या जनक आहेत. एक महिला ब्रीडर होत्या, त्यांनी ही जात तयार केली. त्यावेळेला ती जात तयार झाली त्या जातीला को शहाऐंशी झिरो बत्तीस नयना असं नाव दिलं गेलं. मग त्या संशोधन केंद्र पूर्ण या झोनमध्ये जात प्रसारित करू शकतं का? तर नाही करू शकत. मग ह्याच्यामध्ये काय केलं गेलं, आपलं जे पाडेगाव संशोधन केंद्र आहे त्या पाडेगाव संशोधन केंद्रामध्ये ही जात आली. इथं पाडेगाव संशोधन केंद्रामध्ये इथल्या शास्त्रज्ञांनी ती जात इथं लावली, कारखान्याच्या कार्यक्षेत्रावर प्रयोग घेतले आणि ज्या वेळेला त्यातनं निष्कर्ष आले की ह्या ह्या भागासाठी पण ही जात चांगली आहे, तर ही जात मग इथं रिलीज केली गेली आणि तिला को शहाऐंशी झिरो बत्तीस निरा असं नाव देण्यात आलं. हा शहाऐंशी झिरो बत्तीसचा पूर्ण इतिहास आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला प्रत्येक शेतातला शहाऐंशी झिरो बत्तीस हा वेगळा वेगळा दिसतो मित्रांनो. म्हणजे ह्याच्यामध्ये काय होतं, काही ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तो शहाऐंशी झिरो बत्तीस जर बघितला तर तो तुम्हाला कांड्यातलं अंतर जर तुम्ही बघितलं तर कांड्यातलं अंतर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला कमी पडताना दिसतं. आता ह्याच्यामध्ये बघा, हे कांड्यातलं अंतर एकसारखं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं हा एकदम आयडियल प्लॉट बघा, हा कांड्यातलं अंतर तुम्ही जर बघितलं, हे कांड्यातलं अंतर तुम्हाला बरोबर एकसारखं सगळीकडे कांड्यातलं अंतर दिसतं. पण काही ठिकाणी काही शेतामध्ये तुम्हाला असं दिसतं की काही ठिकाणी शहाऐंशी झिरो बत्तीस बारीक राहिलाय, काही ठिकाणी शहाऐंशी झिरो बत्तीस एकदम कांडीतलं अंतर कमी पडलंय. त्याचा कलर शहाऐंशी झिरो बत्तीसचा ह्या पद्धतीने यायला पाहिजे. हा जांभळा पुरत डार्क गडद कलर, हा कलर शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये यायला पाहिजे. हा कलर बऱ्याच ठिकाणी शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये दिसत नाही. आणि मग प्रत्येकाच्या शेतातला शहाऐंशी झिरो बत्तीस वेगळा असल्यामुळं शेतकऱ्यांना वाटतं की शहाऐंशी झिरो बत्तीस ही ह्या जातीमध्ये मग काही वेगवेगळ्या जाती आहेत का? तर शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, त्याचे ओरिजिनल गुणधर्म काय काय आहेत. तर त्याचा जो कलर आत्ता बघितला आपण तशा टाईपचा कलर, तांबूस जांभळट कलर त्या ऊसाला असला पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ऊसावर चिरा तुम्हाला भेगा पडलेल्या दिसतील तर त्या चिरा पडणं हे एक शहाऐंशी झिरो बत्तीसचा गुणधर्म आहे. त्याच्यामध्ये ऑरिकल्स असतात, म्हणजे एक छोटासा असा बाहेर आलेला कानासारखा भाग असतो, तर त्या ऑरिकल्स त्याच्यामध्ये शेतामध्ये दिसले पाहिजे. कुश शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये असते पण एकदम कमी प्रमाणात, डेसिडियस म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, अशा पद्धतीनं कुस तुम्हाला शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये दिसते. एका वाढणाऱ्या ऊसाला जवळपास नऊ पासून एक तेरा चौदा पर्यंत हिरवी पानं असतात. हे शहाऐंशी झिरो बत्तीस ओरिजिनल गुणधर्म असण्याचं लक्षण आहे. हा शहाऐंशी झिरो बत्तीस ओरिजिनल गुणधर्म असलेला मग कुठं मिळेल, कुठं मिळेल बघता येईल शहाऐंशी झिरो बत्तीस? तर आपल्या Ganna Master ऊस रोपवाटिकेतनं आपण जी रोपं देतो ती टिश्यू कल्चरच्या बियाण्यापासून बनवलेली, ब्रीडर सीडपासून बनवलेली सेकंड जनरेशनची रोपं देतो. टिश्यू कल्चरच का शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये? तर ओरिजिनल जो शहाऐंशी झिरो बत्तीस एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजारच्या दरम्यान आला तोच शहाऐंशी झिरो बत्तीस टिश्यू कल्चरच्या माध्यमातून आत्ता सुद्धा त्याची रोपं मिळतात. जेनेटिकल प्युरिटी जी म्हणतात, अनुवंशिक शुद्धता, तर ही शुद्धता तुम्हाला ह्या बियाण्यामध्ये टिश्यू कल्चर रोपांच्यामुळेच दिसते. आणि त्याचा सोर्स जर कुठं असेल तर तो ऊस प्रजनन संस्था कोईमतूर हा सोर्स आहे. कुठल्या एखाद्या शेतामध्ये, शेतकऱ्याच्या शेतामधला जर त्याने ऊस घेऊन तो जर टिश्यू कल्चर करत असेल तर त्याला काही किंमत नाही. ओरिजिनल मेन सोर्स खूप महत्वाचा आहे आणि तो आपल्याला फक्त कोईमतूर येथेच मिळतो. तर म्हणून हा शहाऐंशी झिरो बत्तीस दिसणारा ओरिजिनल शहाऐंशी झिरो बत्तीसच आपल्याला आपल्या शेतामध्ये त्याची लागवड केली पाहिजे. दुसरी गोष्ट, शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये वेगवेगळे वाण आहेत, गोल्डन, ज्ञानेश्वरी, सुपर वगैरे असल्या अशा ह्या पोस्ट तुम्ही सोशल मीडियावर बऱ्याच बघत असाल आणि शेतकरी पण मागणी करताना अशा व्हरायटीचीच आमच्याकडे मागणी करतात. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, को शहाऐंशी झिरो बत्तीस निरा ही एकच जात अस्तित्वात आहे. दुसरी कुठलीही ज्ञानेश्वरी, गोल्डन, सुपर असली कुठलीही जात शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये अवेलेबल नाही. चांगले जाड वारणारे ऊस एका बाजूला काढून ते ऊस लावले जातात आणि त्याला मग अशी वेगवेगळी नावं दिली जातात. हे बियाणे विकणाऱ्यांचा नुसता फंड आहे, ह्याच्यामध्ये कुठलंही प्रकारचं तथ्य नाही. अजून एक गोष्ट शेतकरी काय विचारतात, कोईमतूर आहे का निरा आहे?
असं बियाणं विचारलं जातं. दोन्ही जाती एकच आहेत. को शहाऐंशी झिरो बत्तीस निरा म्हणजे कोईमतूर शहाऐंशी झिरो बत्तीस निरा, ही सगळे एकच जातीची नाव आहेत. त्यामुळं ह्यामध्ये जे गैरसमज झाले ते गैरसमज तुम्ही डोक्यामध्ये न काढा की आपल्याला आपल्या शेतामध्ये जे लावायचं आहे तो को शहाऐंशी झिरो बत्तीस निरा हीच जात लावायची आहे. मी मगाशी जे गुणधर्म सांगितले ते सगळे ओरिजिनल गुणधर्म आपल्या या जातीमध्ये असले पाहिजेत. आता ह्याची नेमकी ओळख काय, शहाऐंशी झिरो बत्तीस नेमका ओळखायचा कसा, ह्याच्यामध्ये दिले सांगितले बघा. ऊसाचा रंग लालसर पारवा या टाईपचा ऊसाचा रंग असला पाहिजे. असा रंग जर तुम्हाला दिसत असेल, मगाशी मी जो जो दाखवला हा रंग, हा लालसर रंग, आणि पारवट जर म्हटला तर हा पाचट काढल्यानंतरचा थोडासा रंग तुम्हाला दिसतो, तर तो रंग ह्याच्यामध्ये शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये दिसला पाहिजे. तर तो रंग आता ह्याच्यामध्ये दिसते बघा, हा पारवट रंग तुम्हाला इथं दिसून येईल. हो का, अजून पाचट काढायचा ह्या शेतामध्ये असा रंग, तर असा रंग ऊसाचा असला पाहिजे. तर ते शहाऐंशी झिरो बत्तीस हे गुणधर्म आहे. कांड्या मध्यम जाड प्रकारचे असतात. डोळा जर तुम्ही बघितला तर डोळा हा तुम्हाला असा गोलाकृती डोळा शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये तुम्हाला दिसून येईल. असा डोळा आपल्याला शेतामध्ये दिसला पाहिजे. कांड्यांना भेगा किंवा चीर पडते, ती चीर कांड्यांना पडलेली असली पाहिजे, पहिली दुसरी गोष्ट. आणि पाने जर ह्या व्हरायटीची बघितली तर ते लांब रुंद आणि टोकाला टोकाच्या बाजूला अशी वळलेली, खाली खाली वळलेली तुम्हाला दिसतील. अशा पद्धतीनं हे शहाऐंशी झिरो बत्तीसचं पूर्ण गुणधर्म आहेत. तर ह्याच्यामध्ये गुणदोष काय, शेंडा आणि कांडी किडीला ही व्हरायटी जरा थोड्या प्रमाणात बळी पडते. फुटव्यांची संख्या जास्त असल्यामुळे ऊस बारीक राहतो. काय होतं, फुटव्यांची संख्या शेतकरी मर्यादित ठेवू शकत नाही, बऱ्याच वेळेला लिमिट राहत नाही त्याच्यामध्ये, आणि अतिरिक्त आलेला सगळा फुटवा शेतकरी ठेवतो. आणि जर असा जर फुटवा ठेवला शेतकऱ्यांनी तर ऊस बारीक जन्मतो. मग ह्याच्यामध्ये काय विरळणी करणं खूप गरजेचं आहे. ही विरळणी जर केली तर ऊसाला शहाऐंशी झिरो बत्तीसला जाडी चांगल्या पद्धतीने येते. ह्याच्यामध्ये बघा, ह्या प्लॉटमध्ये इथं विरळणी केलेला हा ऊस दिसतोय तुम्हाला. हे विरळणी केलेल्या ऊसामध्ये ऊसाची जाडी बघा, तुम्ही बघू शकता, प्रत्येक ऊसाची जाडी तुम्हाला एकसारखी ह्याच्यामध्ये दिसेल. तर अशा पद्धतीने आपल्याला ही विरळणी करून घेणं खूप गरजेचं आहे. ही व्हरायटी जास्त वाढणारी आहे, जास्त काळ शेतामध्ये राहणारी आहे, त्यामुळं ह्या जातीसाठी नत्राची मात्रा जवळपास पंचवीस टक्के एक्स्ट्रा दिली पाहिजे असं विद्यापीठाची शिफारस आहे. त्यामुळं ह्या जातीला थोडा रासायनिक खतांचा थोडासा खर्च जास्त होतो, हे ह्याच्या नेमक्या गुणदोषामध्ये आपल्याला सांगता येईल. हे शहाऐंशी झिरो बत्तीसच्या बाबतीतल्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी झाल्या. उत्पादनाच्या दृष्टीने तुम्ही जर विचार केला तर टिश्यू कल्चर सेकंड जनरेशनचंच बियाणं आपल्याला लावायचं, पहिली गोष्ट लक्षात घ्या. त्याचा सोर्स कोईमतूरच असला पाहिजे. <coughs> ह्याची रोपं आपल्याला आपल्या Ganna Master ऊस रोपवाटिकेमध्ये उपलब्ध आहे, तर Ganna Master ऊस रोपवाटिकेतनं आपण ही रोपं तुम्ही घेऊ शकताय. पुढच्या जवळपास दोन तीन पिढ्या तुम्ही ती वाढवू शकताय आणि परत चौथ्या जनरेशन पाचव्या जनरेशन नंतर बियाणं बदलून परत दुसरं बियाणं वापरणं आपल्याला गरजेचं आहे. हा शहाऐंशी झिरो बत्तीसचा सगळा इतिहास आणि सगळी माहिती झाली. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या दुसऱ्या जाती नाहीत हे डोक्यातनं काढा. भेसळयुक्त बियाणं आपल्या फक्त शेतामध्ये असल्यामुळं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी दिसून येतात. त्यामुळं आपल्याला बियाणं जे वापरायचं आहे ते ओरिजिनल वापरायचं आहे. फक्त चांगलं बियाणं जर वापरलं मित्रांनो तुम्ही, कमीत कमी उत्पादनामध्ये वीस टक्क्यापर्यंत तुमच्या वाढ होऊ शकते. ही सगळी माहिती झाली शहाऐंशी झिरो बत्तीस जातीबद्दल.